डिपार्टमेंटला पुढे करून आम्हाला ठोशे मारायचं काम करतायत हटवा देऊ ना बोला नाही जो मध्ये हटत ना आम्ही बोलत नाही जा काय काय तिथे करून द्या चला पोलीस डिपार्टमेंट ची आम्हाला धमकी देत इथे आम्हाला ठोसे मारतात आणि घाबरत नाही प्राण देवा तर हल्ला नाही काय विषय आहे आणि तुम्ही का विरोध केला विरोध फक्त प्रशासकीय बैठका आतमध्ये पर्यटनचे आणि ती कोणत्याही आम्हालाच काय पण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही शासकीय बैठक आहे त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी अधिकारी पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात हो पालकमंत्री का तर पालक कोणी जाऊ शकतं मतदान कोणी कुठं केलं याचा विचार नव्हता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलाय मग तेवढं मोठं ठेवायचं एकाच पिठ्ठ्या तो आपण वेणके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी तो आणि मी बाबला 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 तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केला या माणसाने आम्हाला मान्य नाही त्यांनी सांगावं महायुकीशी आमचा संबंध नाही आता आतमध्ये शासकीय जी बैठक चालली आहे जी ठरवली आहे ती पर्यटनाची आहे आणि पर्यटन हा आमचा आत्मा आहे आम्ही सांगतो काय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे दहा दहा वेळा आम्ही फिरा घातल्यात आणि त्यामध्ये आलेल्या निधीमध्ये काय करायचं याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा माझी आपले असणारे गिरीश बापटजी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांनी सत्तर लेण्या घेतल्या होत्या त्या लेण्यांचा चांगल्या पद्धतीने कसा विकास होईल त्यासाठी केंद्रापर्यंत मिटिंग झाल्या त्या ठिकाणी असणाऱ्या पुरातन खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले ते जर जिवंत असते तर निश्चितपणाने हा सगळ्या घटना घडू दिल्या नसता आमचं पण कर्तव्य दायित्व आहे की आम्ही आमच्या नेत्याचं या ठिकाणी स्वाभिमान अभिमान जपला पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अपमान आम्ही सहन करणार कदापि नाही सहन करणार काय म्हटले सगळं आम्ही सांगतो की आम्ही इतका इतका इतकं इतकं काही सहन केलं फक्त याच्यासाठी की महायुती अबाधित राहावी आणि नेत्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे पण आता आमच्या तोंडात गळ्या वाटेबाहेर फास लागलाय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नेत्यांचा अपमान पर्यटनाच्या तालुक्यात पर्यटनाच्या बैठका होत आहेत जिल्ह्यात होत होत्या गेल्या आठवड्यात सुवात दिवसांनी सुद्धा तिथे मिटिंग घेतली त्यावेळी त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती कि किती महायुतीमध्ये किती घटक आहेत किती घटक पक्ष आहेत का सगळ्यांना विश्वासच घेतला नाही आमच्या तालुक्यात मिटिंग घेता चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणता स्वतःला तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं अहो त्यांना विचाराना मला काय विचारताय त्यांना महायुती मान्य नाही त्यांनी जाहीर करावं त्यांनी सांगावं का ही बैठक कशासाठी लावली ही बैठक लावत असताना पक्षाचा लेवल का लावला आणि पक्षाच्या लेबला मागे लपवून घडतंय काय लपलंय काय घडलंय काय आमचा प्रश्न हाच हाच आजची भूमिका पर्यटन तालुक्यात सगळ्यांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही त्यांचा त्या ठिकाणी का उल्लेख नाही त्या ठिकाणी फोटो मध्ये बघितला वरती बाप आणि खाली बेटा असं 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 चालणार नाही चालणार नाही चालणार नाही पकडा आतंकवाद्यांना जाऊन पकडायची हिंमत ठेवायचे आम्हाला आतंकवादी समजता जनता दाखवून देईल येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा